नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा आणि भगरची मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत चकलीची रेसिपी बघणार आहोत. तर याच्यामध्ये मी एक खास ट्रिक वापरली आहे, त्याच्यामुळे तुम्ही ती चकली बघू शकता अगदी खुसखुशीत होते. तर एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे ही चकली बनवण्यासाठी पाव किलो साबुदाणा आणि पाव किलो भगर, म्हणजे याला वरई सुद्धा म्हणतात, तर आमच्या इथे भगर म्हणतात, तुम्ही याला काय म्हणतात ते मला नक्कीच सांगा. तर मी दोन्ही हे समप्रमाणात घेतले, तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी इथे दोन्ही पाव पाव किलो घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपल्याला हा साबुदाणा जो आहे तो भिजत घालायचा आहे. त्यासाठी एका मोठ्या भांड्यात मी हा साबुदाणा ओतून घेते आणि आता सर्वात आधी आपण याला धुवून घेऊयात. तर याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे काही धूळ आणि कचरा असेल तो सगळा निघून जाईल. तर आता हे पाणी जे आहे ते फेकून देऊयात. तर आता साबुदाणा भिजत घालायसाठी याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे जी प्रोसेस आहे मी संध्याकाळी 5 वाजता करते, म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता आपल्याला हा साबुदाणा अर्धा इंच पाणी टाकून भिजत घालायचा आहे. तर आता मी याला 5 ते 6 तास भिजत घालणार आहे. तर 5 ते 6 तासानंतर इथे बघू शकता रात्रीचे आता 10:30 वाजलेले आहेत आणि आता आपण हा साबुदाणा बघून घेऊया. साबुदाणा मस्त असा फुललेला आहे, म्हणजे आता आपण जशी खिचडी बनवतो साबुदाण्याची अगदी तसा हा मोकळा साबुदाणा झालेला आहे. तर आता आपल्याला परत याला भिजवायचं आहे. तर त्यासाठी 2 वाट्या मी इथे पाणी टाकते, म्हणजे याच वाटीने आपला साबुदाणा जो आहे तो 1.25 कप होता, त्याच कपाने आपल्याला इथे 2 कप पाणी टाकायचं आहे आणि पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाणी आपलं कडकडीत गरम करून झालं की आपल्याला हे साबुदाण्यावर ओतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हा साबुदाणा जो आहे तो रात्रभर असाच भिजत घालायचा आहे. तर गरम पाण्यात असा चांगला भिजतो, तर आपण याला झाकून रात्रभर ठेवून देऊयात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण याला बघून घेऊयात. तर साबुदाणा मस्त असा आपला भिजलेला आहे. जर आता आपण हा साबुदाणा दाबून बघितला तर अगदी पीठ होईल याचं. तर असाच आपल्याला साबुदाणा पाहिजे. तर बघू शकता या पद्धतीने दाबून बघितलं तर अगदी याचं पीठ होते. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया आणि आपण जे आता भगर घेतली होती ते बघून घेऊयात. तर आता ही भगर आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायची आहे. तर वजनी प्रमाणात ही पाव किलो आहे आणि या पद्धतीने बघा वाटीने बघून घ्यायची आहे. तर एक वाटी ही भगर भरलेली आहे. तर आधी आपल्याला ही भगर जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर एका भांड्यात आपण ही ओतून घेऊया आणि याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर एक तर 2 पाण्याने मस्त असं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे काही धूळ कचरा असेल तर सगळा निघून जाईल.
तर आता हे पाणी सुद्धा फेकून देऊयात. तर आपली भगर धुवून झालेली आहे. दुसरीकडे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि ज्या वाटीने आपण भगर घेतली आहे त्याच वाटीने आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आपण 1 वाटी भगर घेतली आहे त्यासाठी 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला झाकून चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर आता बघून घेऊया, पाणी आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये भगर जे आहे ते टाकून घ्यायची आहे. आता ही भगर जी आहे ते आपल्याला अगदी मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. तर सगळी भगर जी आहे ते याच्यामध्ये ओतून घेऊयात आणि एकदा याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर आता आपण याला झाकून शिजवून घेणार आहे. तर आता आपण याला झाकून ठेवून देऊयात, पण याला मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे, नाहीतर खाली बुडायला लागू शकतं. तर आपण हे मध्ये मध्ये चेक करत राहूया. आणि आता साबुदाणा बघून घ्यायचा आहे. तर साबुदाणा अगदी आपला मस्त असा भिजलेला आहे. तर आपल्याला हा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे पुरण चाळायची चाळणी घेतलेली आहे आणि आता आपला साबुदाणा आपण याच्यामध्ये चाळून घेणार आहोत. तर साबुदाणा अगदी मस्त असा मऊ भिजलेला आहे, त्याच्यामुळे अगदी सहजच हा याच्यामध्ये चाळला जाईल. तर या पद्धतीने चमच्याने किंवा वाटीने तुम्ही याला प्रेस करून या पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी इझिली हे असं चाळलं जातंय. तर या पद्धतीने सगळा साबुदाणा मी इथे चाळून घेणार आहे. तर इथे बघू शकता अगदी पिठासारखा आपला हा साबुदाणा जो आहे तो झालेला आहे. तर याच पद्धतीने मी बाकी सगळा साबुदाणा जो आहे तो सुद्धा करून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता मस्त असा हा लोण्यासारखा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण भगर सुद्धा चेक करून घेऊया. तर मी मध्ये मध्ये भगर चेक केली होती, आता आपण इथे बघून घेऊयात. आणि भगर सुद्धा मस्त अशी मऊ आपली शिजून झालेली आहे. तर बघू शकता इथे आपण बघून घेऊया. तर या पद्धतीने छान अशी मऊ भगर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर असं हाताने जर चेक करून बघितलं तर भगर बघू अगदी मस्त अशी मऊ शिजलेली आहे, अगदी पावडर होते याचं. तर याच पद्धतीने आपल्याला भगर शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण याला थोडंसं थंड होऊ देऊयात आणि गॅसचा फ्लेम बंद करून द्यायचा आहे. तर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. दुसरीकडे आपण साबुदाण्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जर तुम्ही उपवासाला खात असेल तरच घाला. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. सोबतच आपण जे भगर आहे ते थोडी थंडी करून घेतली आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर अजूनही थोडी गरमच आहे, पण आपण याच्यामध्ये टाकून चमचाने याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर सगळी भगर याच्यामध्ये टाकून घेऊयात, कारण खूप जास्त थंडी झाली ना तर ही कडक होते. तर आता आपण याला थोडंसं गरम असल्यामुळे आधी चमचाने आपण त्याला मिक्स करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण हाताने चांगलं मिक्स करून घेणार आहे.
तर आता बघू शकता छान असं थंड झालेलं आहे आणि साबुदाण्याबरोबर लगेच थंड होतं. तर आता आपण हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा आणि भगर जो आहे तो चांगला एकजीव झाला पाहिजे. तर या पद्धतीने चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण इथे एक साचा घेतलेला आहे म्हणजे सोरा, आणि आता आपण याला चकलीची ही पट्टी लावणार आहे. तर ज्या साईडनी खडदड असेल त्या साईडनी खाली ठेवायचं आहे आणि प्लेन जो आहे तो वरती ठेवायचा आहे. तर या पद्धतीने चकली याच्यामध्ये लावून घेऊयात आणि हे सगळं पीठ आहे ते याच्यामध्ये भरायचं आहे. तर पीठ चांगलं दाबून भरायचं आहे, म्हणजे मध्ये काही एअर वगैरे राहणार नाही. तर चकल्या मस्त अशा एकसारख्या होईल, मध्ये तुटणार नाही. तर व्यवस्थित भरल्या नाही गेलं ना तर मग मध्ये मध्ये चकल्या करताना तुटतात. तर आता आपण हे सोऱ्याचं जे झाकण आहे ते लावून घ्यायचं आहे. आणि मी इथे घरातच हे आधी सुकत घालणार आहे. तर घरातच मी एक प्लास्टिकची शीट टाकलेली आहे आणि त्याच्यावर आपण या चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता या पद्धतीने सगळ्या चकल्या आपण इथे करून घेणार आहे. तर अजिबात तुटत नाही, मस्त अशा या चकल्या पांढऱ्या शुभ्र होतात. जर बटाटा घातला तर मग या बरोबर अशा गोल शेपमध्ये येत नाही, त्या अशा आडव्या तिडव्या अशा पडतात. तर बघू शकता मस्त अशा या गोल गोल आपल्याला चकल्या या पद्धतीने करता येतात. तर मी सगळ्या चकल्या ज्या आहेत ते या पद्धतीने करून घेते. तर फक्त अर्धा किलो हे पूर्ण मोजून झालं होतं, त्याच्यामध्ये भरपूर अशा चकल्या बनतात, म्हणजे आपण पाव पाव किलोच दोन्ही वापरलेलं आहे. तरी ते बघू शकता एक पूर्ण हे प्लास्टिक भरलेलं आहे माझं आणि परत ते छोटं प्लास्टिकवर मी टाकून घेतलं होतं. तर इथे बघू शकता भरपूर अशा या चकल्या बनतात. तर एकदा ही ट्रिक वापरून नक्कीच ट्राय करून बघा. आणि मी याला मस्त असं कडकडीत वाळवून घेतलं होतं, म्हणजे उन्हात 2 ते 3 दिवस चांगलं कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि मस्त अशा खडंग वाळलेल्या आहेत. तर बघू शकता अजिबात तुटत नाही, मस्त अशा खुसखुशीत ह्या चकल्या बनतात. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग आपण याला तळून सुद्धा बघूया. तेल गरम झालं की याच्यामध्ये टाकून घ्यायचे चकल्या आणि खायला अगदी खुसखुशीत होतात, म्हणजे अजिबात कडक अशा होत नाही, कारण आपण याच्यामध्ये बटाटा वापरलेला नाहीये, त्याच्यामुळे मस्त अशा खुसखुशीत होतात. तर मी अजून तुम्हाला तळून दाखवते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघतायत ते सुद्धा माझ्याशी शेअर करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्याशी कुठून कुठून जुळले जात आहेत. तर इथे बघू शकता मी काही चकल्या जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. तर आता आपण याला बघून घेऊया. तर बघू शकता मस्त अशा या खुसखुशीत होतात. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा मस्त अशा या गोल गोल चकल्या झालेल्या आहेत आपल्या आणि बघू शकता अगदी टच केल्यानंतर सुद्धा अशा तुटतात या, म्हणजे मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तर इथे आवाज बघू शकता. तर भेटू अशाच नवनवीन रेसिपींसोबत.